मित्रांनो, तो दिवस आठवतोय? 29 जून 2024, जेव्हा भारताने दक्षिण आफ्रिकेला हरवून विश्वचषकावर नाव कोरलं होतं. आज पुन्हा एकदा तोच प्रसंग, तोच जोश आणि तेच प्रतिस्पर्धी समोर उभे आहेत. पण यावेळी मैदान आहे आपलं अहमदाबादचं नरेंद्र मोदी स्टेडियम. सुपर 8चा हा महासंग्राम. भारत आपली विजयाची लय कायम राखणार की प्रोटीज संघ त्या फायनलच्या पराभवाचा बदला घेणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिच रिपोर्टपासून ते भारताच्या एक्स फॅक्टर खेळाडूंपर्यंत सगळं काही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारतीय संघात आज काही मोठे बदल दिसू शकतात. सूर्यकुमार यादवकडे नेतृत्व आहे आणि त्याची बॅट सध्या आग ओकतीये. मधल्या फळीत हार्दिक पंड्या आणि रिंकू सिंग फिनिशरची भूमिका बजावतील. पण खरी गंमत असेल गोलंदाजीत. दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांना रोखण्यासाठी वरुण चक्रवर्ती आपली फिरकीची जादू चालवणार का, हे पाहणं महत्वाचं ठरेल. बुमराहच्या 4 ओव्हर्स तर आफ्रिकेसाठी कर्दनकाळ ठरणार आहेत, यात शंकाच नाही. दुसरीकडे दक्षिण आफ्रिका यावेळेस पूर्ण तयारीत आली आहे. क्विंटन डी कॉक आणि ट्रिस्टन स्टब्स यांनी गेल्या काही सामन्यांत गोलंदाजांची पळता भुई थोडी केली आहे. रबाडाचा वेग आणि केशव महाराजची फिरकी भारताच्या टॉप ऑर्डरची परीक्षा घेणार हे नक्की. आजचा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी नरेंद्र मोदी स्टेडियमवर 7 वाजता सुरू होईल. अहमदाबादची ही खेळपट्टी म्हणजे फलंदाजांची पंढरी. पण थांबा, इथे फक्त बॅटच चालते असं नाही. सुरुवातीला लाल मातीवर चेंडू चांगला स्विंग होतो, जिथे अर्शदीप सिंग रबाडासारखे गोलंदाज घातक ठरू शकतात. तर मित्रांनो, काय वाटतंय, आज अहमदाबादमध्ये कोणाचा झेंडा फडकणार? इंडिया की साऊथ आफ्रिका? तुमचे प्रेडिक्शन कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि क्रिकेटच्या अशाच जबरदस्त अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.